हा, तिथून मध्ये शिरलं की डायरेक्ट तिकडंच सुवर्णासमोरच.
हा. चालतंय चालतंय.
अरे भाजी मंडईकडे कशाला जायचंय? चरवली वस्ती.
मंड
हा हो, चरवली वस्ती तिथंच डायरेक्ट.
लिंबाळकर कुठे गेले?
निंबाळकर घरी.
हा.
घरी.
घरी काय गेले आता?
जाऊन झोपला असेल आता.
बाबा.
नाही तिथे जाऊन झोपला असेल मिसावर करून.
लय रे माणूस ते.
येडं म्हणजे काय, जगायचं नाही म्हणते, मरायचं म्हणते.
आम्ही त्या ह्याला कामाला जात होतो.
कुठे?
काय म्हणतो मोशी.
मोशीला?
हा.
हो.
मोशी ते भाजी मंडी नाही का मोठी?
हां हां.
त्या भाजी मंडीची तिकडं.
हम्म,
त्यांनी काय का दुपारी यायचं.
हम्म. निघून का?
हो.
सुट्टी करून?
नाही ना, सुट्टी नाही.
हां हां.
जेवायला सुट्टी झाली की इकडे यायचं.
हां.
म्हणलं हे काय काम करा काम.
नाही, पहिला एवढा बिघडत नव्हता. आता याला लय.
काम काय होईना.
हां. मी आज जेव्हा गावाकडे घर बांधायला गेलो का नाही, तेव्हापासून बिघडलं.
हा.
नाहीतर पहिलं का लय चांगलं होतं.
कधीपासून ओळख आहे तुमची आणि त्याची?
7-8 वर्ष झालं.
8 वर्ष झालं.
हो. मग गेला विचार की मग गेला ओळखत होती.
हा.
हां. गजा सानपला तर तुझ्या आईचं भोग म्हणतो मी डायरेक्ट नाक्यावर.
हा.
हां.
आम्ही मी एकदा आलतो ह्यांच्याकडे.
नाही, माणूस चांगला आहे. हो.
नाही नाही, मी काय झालं नवीन होतो हा.
हम्म.
आणि ह्या इकडे घाट नाही का घाट?
चाकण रोड.
नाही नाही, हे आपलं चरुळीचा गाड्याचा घाट.
हां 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 हां.
त्याच्यावरती तर त्या बरगडा.
बारकी चरवली.
अहो ही मोठीच.
मग पगडी बसते ती.
अहो ही तर नाही का, हे आपलं हे चौकातून नाही का ते घाट बैलगाड्याचा?
इकडे मग ह्याला गेला पिशी चौकाकडनं.
तिथं नाही हो.
इथला.
हे गावातलाच.
हा, हे ज्योतिबाच्या मंदिरापाशी.
हा, तिथं काम घेतलं होतं ह्यानी.
हम्म. हा.
पत्र्याच्या रूमा होत्या
हम्म, हम्म.
आणि फाउंडेशन होतं बांधायचं.
फाउंडेशन बांधून पीसीसी असेल.
काय असो, मी आलतो एक दिवस नाक्यावर आलतो हे, तेव्हा वडगाव चौकात नाका भरायचा, आपल्या वडगाव चौकात.
हां हां हां. वडगाव चौकात नाकाच भरत नव्हतं.
भरत होता. हा.
अरे ती लय दिवसाची गोष्ट आहे मग.
मग तवा तवा हे ठेकेदार होतं चांगलं.
हां. कोण?
ही लिंबाळकर.
हो.
हा. हा.
लय फार्म मध्ये होता तेव्हा.
हा.
मग ते पगडी वस्तीला त्याच पिरियडमध्ये गुंठाभर घेऊन ठेवलेला आहे तेवढंच.
आणि
हे ना लिंबाळकरनं.
आणि मग काय झालं, आलो मी इथं फाउंडेशनला, असं खालीवरी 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 सगळं फाउंडेशन होतं.
हां
मायला म्हणलं काय करा बाबा आता, मी तर नवीनच.
हां
ते म्हणत लेवलमध्ये झालं पाहिजे मिस्त्री.
हां.
मी म्हणलं बरं बाबा, बरंच म्हणायचं नुसतं.
होय की.
हा.
हां
आणि मी नवीन काम शिकलो होतो त्यावेळेस.
हां.
म्हणलं आता लई अवघड झालं.
आणि सगळं खालीवर जे फाउंडेशन.
स्वतः बांधला असेल यांनी.
आ.
स्वतः बांधला असेल.
नाही नाही, आणि सांगायचं आणि मी बांधायचं.
हां. हां, म्हणजे हां.
हा. असं करा, तसं करा. बर भीम टाकलेले होते.
हम्म.
भीम असं सगळं खाली वरी खाली वरी सगळं भीम.
खाली वरी पर माल टाकून तर घ्यायला पाहिजे ना लेवल.
हो ना मग.
हां.
आम्ही लेवल उडवायची एक साईड.
हां हो.
जिथं माल येतं तिथं माल टाकायचा, जिथं ईट लागते तिथं ईट लावायची.
होय की.
मग एक लेवल करायचं.
हं.
दिवस गेला आमचा.
हां.
तेव्हा किती 500 रुपये का काय हाजरी होत, 500 रुपयाची होती.
500 होते बिगाऱ्याला ते 250 रुपये.
250.
हां. तेव्हा मी कुठं होतो माहिती आहे का?
हम्म.
धनकवडीला.
कुठं?
धनकवडी.
हां हां हां. तुमच्या निलंग्याला लई वेळेस मी होतो. निलंगा ते हे ते.
अजंठा टाकी पुढे जेवढे सांबार दुकान आहेत ना, आपले ते सगळे.
हां. कुठं निलंग्यात?
हा.
तिकडं काय नाही, आपण गावात नाही फिरलो.
नाही नाही, पुतळ्या शिवाजी पुतळ्यापासून गेलं ना, सगळे ते आपले चुलत भाऊ, मावस भाऊ, असे सगळे.
हां. हम्म. हम्म, हम्म. मी गावात नाही एवढं फिरलो तिकडं.
परत खाली चुलत्याचा आहे.
हम्म.
हम्म. हो का मामा, त्याच्यात घाला मुरू. आमचं झालंय तुम्हाला इकडे ठेवा चेलीवर इकडल्या.
गावात नाही एवढं जास्त फिरलो निलंग्यात.
हां.
चौकातून चौकातच आमचं काम काम राहायचं.
हां, शेजारी रोड सरळ.
हा, सरळच. आणि तिथं अमोल कारखाना सरळ रोडलाच.
हो.
आम्ही अमोलिकाला नव्हतात, आम्ही इकडे राडणी कारखान्याला होतो.
हां.
पण तिकडून ऊस आणायचे आम्ही.
ऊसतोडीला गेलता का?
हां.
मी बी केलं बाबा 7 वर्ष.
इकडं राडणी कारखान्याला होतो.
इकडे बघ, खिडकीला काय नाही, डायरेक्ट आपलं संडाय बघ, ध्यानात ठेव.
7 वर्ष ऊस तोडील.
इकडं आपल्या साईडला ना. अरे ते नाही, त्या खिडकीला इकडं इकडं चौकशी लागली.
आले का ठेकेदार?
चौकटीचे का?
होय.
हो, ती खिडकी नाही का?
ठेकेदार आले.
सगळं फ्रेम आहे
नाही बाबा.
घ्या म्हणा.
आपलं, डायरेक्ट आपलं क्लिअर करायचं, बघायचं काम नाही.
जेवणा जेवणाची काय सोय आहे का नाही? नुसते कामच करीत करा म्हणा.
संडा बघून घ्या आपलं, त्याने काय का बसून मारलं दुकानात काय का बसून
बीड वाजायला तरी काय
काय असतं
खिडकीला.
जेवायचा पत्ताच नाही बाबा.
मिस्त्री? हो, तुम्ही तसंच आता तिकडे
ओ. काय?
संडा होतो.
कसं?
तसंच खाली उतरा.
म्हणजे काय आम्हाला काय जेवायचंच नाही काय?
तसं आहे का?
तसं नाही तर कसं आहे?
हे जमीन समजा ना बाबा, पार फुटला सगळ्यांना पार.
गोंडा असता ना.
हा, मग ती सोडतंय.
दोघं तिघं संग सुटलो असतो.
अरे, तू सोडतंय, त्याचा काही विषय नाही. तुझं वेगळं आहे, ह्याचं वेगळं आहे. तू सकाळपासून एक बोलतो आणि नंतर लगेच हे करतो.
आपण दारू पित असतो मी.
मग काय कामाचं आहे?
त्याला त्याला बाथरूममध्ये घेऊ का कोपऱ्यात?
अरे लिंबाळकर, धारकत आणली का नाही? धारकत आणली
आहे.
आणतो आणतो.
कुठे? आणा मग लगेच मला धारकत मार,
आहे पिशवीत आहे. ह्या पिशवीत आहे त्या.
काळजी करू नको तू.
ह्या पिशवीत आहे बघ.
धारकत मारायची, पटकन घेऊन ये.
कुठं मारायचे तुला?
आता हे धारकत नाही का मारायची?
आता हे मारावं लागणार कोपरे कोपरे.
हे कोपऱ्यात ती धार
आहे इथं.
आहे का? घेऊन ये, आपल्याला लगेच लागत आहे. मी धारकतसाठी थांबलो ना.
त्या पिशवीत असेल ते.
बघा कुठे आहेत, बघा पटकन.
माझ्या थैलीत घेतलीत, माझ्या थैलीत टाकून द्यायची बरं का.
तुला सगळं भेटतं.
तुझ्या काय अण्णानं आणून दिला का तुला दारकं?
<laughs> तसं काय म्हण नका हो. हा,
चांगली फिनिशिंग कर, ध्यानात ठेव.
फिनिशिंग फक्त टाईट होती बाबा.
तसं काय म्हण नका.
त्याला मी सांगेल, फिनिशिंग टाईट होऊ दे, काय करू नको.
हो. नाही नाही.
याच्यापेक्षा काहीच नाहीत आपल्या.
अर्धा तास लेट होईल.
नाही नाही, उशीर होत्या, घंटाभर उशीर झाल्याला हरकत नाही का, लेकराला दूध पाजवायचं.
हा, लेट हो द्या पण फिनिशिंग टाईट हो द्या.
काय नको बाबा, पण काय होतंय, मला चार वेळा बोलायला नको राव.
हां.
काय होतंय?
नाही नाही, याच्यापेक्षा फिनिशिंग नाही होत आपल्याला.
हा?
हे आहे का, हे अशी फिनिशिंग येते.
तू क्लिअर कर, नंतर बघतो मी.
<laughs>
मी बी मिस्त्री आहे की, तुला बी माहिती आहे की.
मग आपण जोडीन काम केलं नाही का?
मग मी ते काय म्हणतोय,
ते काय म्हणाले दुसरं?
मी म्हणताना काय म्हणतोय, तू क्लिअर कर.
बरं.
काय कशाला कशाला पाहिजे?
कोपऱ्यात.
काय करायचे ब्रश? काय नाही, काय नाही.
बरस फिरस काय करत, बरस ती लागत नाही करा.
तसलं काम असतं काही? ब्रश आणून म्हणतोय,
बरंच नाही आपल्याकडं.
हात नुसता फिरवायचा असतो. सगळं ओके.
कोपऱ्यात
ती काय ब्रश बी आहे.
धारकच मारायची नाही लय फिरवायचा मास.
नाही लय फिरवला की ओकेच काम होतंय. जागच्या जागेवर लगेच क्लिअर होतंय, बघायचं काम नाही. मामा चालला ना
आहे तिकडे ठेवलाय टोपलं भरून मामानं.
कुठं?
चिल्लीवर पकडलं.
चांगला केला का?
ते लंगडं कुठे गेलं वा?
मामा
दोन गेलो कोमा.
मामा चालला ठेवायचा
अरे काम उचला ते आता.
होता ते होतं तिकडं होतं, पण सगळंच ना.
काय करा बाबा, लंगडे गेले तिकडे. सन्न लावायचं टाइम झाला आहे. लंगडं गेलं.
हम्म? अरे ऊन तिकडून सूर्याचा प्रकाश आहे सगळा.
भूक लागली रे बाबा, आता भूक लागली. 1:30 वाजून गेला.
मग
2 वाजू दे.
नाही नाही. तिकडून ऊन असल्यामुळं सुकतंय ना लवकर.
नाही नाही, 2 वाजेपर्यंत आरामशीर क्लिअर होते.
ते म्हणणं नाही हो.
मग
गिताड सुकू लागले ना तिकडून ऊन असल्यामुळं.
हम्म, हम्म, हम्म.
ऊन आहे ना ते सुकून गेलं सगळे वडनाथाचे.
मी पहिलेच सांगितलंय, सुकायच्या आधी क्लिअर करा.
तर पाणी मारा पाहिजे होतं रिटून. रात्री पाणी मारलं असतं ना.
ते बरोबर मारतात, बघायचंच काम नाही. नुसतं काम पाहिजे त्यांना.
फास्ट पाहिजे.